अडको New Nanded CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील सिडको भागामध्ये आहोत. काल झालेल्या पावसामुळे अतोनात सिडको परिसरातील जनतेचं नुकसान झालेलं आहे. बऱ्याच जणांचे संसार आज रस्त्यावर आलेले आहेत. बऱ्याच जणांना खायला आज अन्न नाही. त्याकरता या ठिकाणी हेमंत भाऊ पाटील आपल्यासोबत आहेत. त्यांनी या ठिकाणी आज जे सर्वांना या ठिकाणी अन्नधान्याच्या किट वाटप केल्या, त्यानिमित्त या ठिकाणी आपण त्यांच्याशी चर्चा करतो. भाऊ, काय सांगणार या विषयावर?
या अतिवृष्टीमध्ये आपण बघताय की या भागाचे तडफदार आमदार माननीय आनंदराव बोंढारकर असतील, जिल्हा प्रमुख विनय गिरडे असतील, शहर प्रमुख आमचे तुळजेश यादव असतील आणि शिवसेनेची पूर्ण टीम सातत्यानं सर्वांना धीर देत होती. नगरपालिकेच्या यंत्रणा त्यांनी बोलवल्या, काही खाजगी JCB jetting machine बोलून त्यांनी नाले साफसफाई मोठ्या प्रमाणामध्ये केली. परंतु धान्य अनेक लोकांचं वाहून गेलेलं होतं आणि लोकांना आज काय खावं असा प्रश्नचिन्ह आहे. आणि अशा पार्श्वभूमीवर नांदेड जिल्हा शिवसेनेने विचार केला आणि केवळ नांदेड शहरातच नाही तर नांदेड उत्तर असेल, दक्षिण असेल, हदगाव असेल, ग्रामीण भागामध्ये सुद्धा शिवसेनेच्या वतीनं या किटचं वाटप होणार आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी आदेश दिला. आपण बघितलं की जिथं जिथं नैसर्गिक आपत्ती येते तिथं स्वतः शिंदे साहेब धावून जातात आणि अशा वेळेस शिवसेनेचा एक खारीचा वाटा, एक संसाराला आधार म्हणून या सर्व अतिवृष्टीग्रस्तांना धान्याच्या किटचं वाटप करण्यात येत आहे.
या ठिकाणी भाऊ हे झालं अन्न वाटप, पण परंतु या ठिकाणी जे सिडको परिसरातील जे नाले असतील, रस्ते असतील, हे जे व्यवस्थित साफ झाले नसल्यामुळे या ठिकाणी बऱ्याच जणांच्या घरात पाणी गेले. याविषयी काय सांगणार आपण?
ते खरं म्हणजे ही वेळ कोणावर दोषारोप करण्याची नाही, परंतु नांदेड महानगरपालिकेचा कारभार अत्यंत अकार्यक्षम आहे. ड्रेनेज लाईनची जे काही कामं चालू आहेत या कामांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निकृष्ट दर्जाची ही कामं होत आहेत. परवा बघितलं की लोकांच्या संडासामधनं उलट बाहेरचं पाणी वरती येत होतं आणि अशा वेळेस लेवल न घेता हे कामं केलेले आहेत. खरं म्हणजे महानगरपालिका दरवर्षी कॉन्ट्रॅक्ट देते, उन्हाळ्यामध्ये पूर्णपणे नाली सफाई झाली पाहिजे, परंतु पाऊस पडल्यानंतर नगरपालिकेला नेहमीप्रमाणे जाग आली आणि आता नाली सफाई चालू केलेली आहे, त्यामुळे नागरिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं.
कुणावरही दोषारोपण न करता एक महत्वाचा प्रश्न विचारतो. सिडको हडकोमध्ये पाणी जाण्याचा महत्वाचा प्रश्न असा आहे की या ठिकाणी जे सिडको ऑफिसचे घरं आहेत ते सिडको ऑफिसचे माझ्या मते 80% घरं हे नावावर नाहीत कोणाच्या बी, त्यामुळे या ठिकाणी घरकुल प्रत्येकाला घेता येणं झाले. तर प्रत्येकाचं म्हणणं असं आहे की या ठिकाणी जर आपलं घरकुल जर आपल्याला घेता आलं, म्हणजे जर सिडको ऑफिसनं घरं नावावर करून दिले बॉन्डवर, तर त्यावेळेस आपला महानगरपालिका घरकुल देईल आणि त्यानंतर या ठिकाणी घर उंच झाले तर या ठिकाणी मला वाटतं बऱ्याच प्रमाणात जे घरामध्ये पाणी जाते ते प्रश्न मिटेल. तर याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे?
या संदर्भामध्ये तातडीनं माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली सिडकोची बैठक लावण्यात येईल आणि सिडकोचे जे काही प्रश्न आहेत, इथल्या ज्या काही मूलभूत सोयी सुविधा आहेत, त्या सोडवण्याच्या दृष्टीने तातडीने प्रयत्न करण्यात येईल.
खरोखर या ठिकाणी जर हा प्रश्न सुटला तर एक दिवस असा येईल की सिडको हडको परिसरामध्ये उंच आहे सिडको हडको बाकीच्या एरियापेक्षा आणि जर या ठिकाणी घरकुलं मंजूर झाले आणि प्रत्येकाचे जर घरं आले तर प्रत्येकाचे घरं उंच होतील आणि या ठिकाणी दरवर्षी एक किट वाटणं, दरवर्षी हे काही देणं, चुटपुंजी देणं याच्यापेक्षा जर त्यांना घरं दिले तर आज सिडको हडकोची जनता. CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.